बाई नहीं आई, कामवाली बाई नहीं आई. कशाला एवढं आमच्या सासून बघा पितळाची भांडी घेऊन ठेवलेत बघा. ती एक कामवाली बाई एक येत नाही, मलाच लागतेत घासायला. आणि म्हणते सासू मनगटात जोर असल्यासारखी. आता तुम्हाला सांगायचं काय, मला रोज काजू बदाम खायला घालते होय? आ मग आता मी काय करू काय करू? आता ह्यात बघते पैसे पैसे ह्यातले पैसे चोरते आता. सासू गेले तर हम्म मस्त पैकी आहे ना, ह्याच काजू बदाम आणूनच खाते बघा, तिला आयडियाच करते. नाहीतर हम्म, काय करते, ही पितळाची भांडी आता घासू घासून आलाय वैताग. आता तुम्हाला सांगायचं या भांड्याचं, आता तुम्हाला सांगायचं भांडी नेऊन ही बाजारात विकते आणि त्याचे पैसे किती येतात बघतेच आता. आता हे छोटूस आहे, ह्याचे किती रुपये येतील ग? किती येतील हो मावशी?
अं, तरी अंदाजे हजार पाचशे हजार रुपये येतील बा.
येतील का? हा, मग हजार बाराशे रुपये ह्याचे झाले. मग हे एक समय आहे की हे जे एक हजार बाराशे रुपये, हा दोन अडीच हजार रुपये तर येतील, बरं झालं. हा ह्याचे किती येतील?
त्याचे पण अं, दोन तीन हजार रुपये सहज येतील.
दोन हजार तर येतील हाय ना?
हम्म.
हजार येतील. हे अहो अडीच हजारला म्हणल्यावर हे जाईल की दोन. हा
अहो हीच मला वाटतं सहाशे सातशे रुपयाला जाईल.
हो, आत्ता तर म्हणला तुम्ही पण खोटारडेच आहे काय हो?
हा. हो.
आत्ता म्हणला दोन हजार.
अहो मी काय म्हणलं पाचशे आणि हजार.
असं कुठं असतंय होय? असं नसतंय म्हणायचं, एकच सांगायचं. ह्याला किती येतील?
हे दोन हजार रुपये बसेल मला.
हम्म ह्या तांब्याला
त्याला पण बसेल दोन हजार.
अहो लय जड आहे, लय जड आहे, मोठा आहे बघा की वजनानं किती जड आहे.
बघू बरं.
किती येतील?
त्याला मग अडीच हजार रुपये.
येतील का? हा शेवगा आहे बघा, शेवगा. दिवाळीत का नाही त्याच्यात मी चकल्या चिवडा असं नाही चिव ही चकल्या बनवते, चकल्या ह्याने शेव पाडते, सगळं करते ह्यातून मी, कळलं? शेवचे लाडू बनवते, मस्तपैकी बनवते बघा, मला लय छान छान येतो.
हा मग शास्त्राचा
आणि शेजारणीचा मागून काय होते तेव्हा टाकते मोडून. आत्ता पैशाचं आत्ताच बघायचं, चैनी ऐश करायची, जाऊ दे परपंच बोंबलं तिकडं. आता ह्या पातेल्याला किती येतील? वाजवून बघते, कसलो जोड आहे गो बाई.
त्या पातेल्याला
हं?
त्या पातेल्याला साधारणपणे पाच हजार रुपये मिळतील.
पाच हजार येतील? वाव, पाच हजारची आता मी मस्तपैकी पैठणीच खरेदी करते ग बाई. आणि आता तुम्हाला सांगायचं ह्या ह्याचे ना मी आता तुम्हाला सांगायचं पायातलं पैंजण खरेदी करते. आणि ह्याच ह्याच काय घेऊ?
हम्म, तुम्हाला.
नथ घ्या.
नथ नको, नथ नको, मला नाही नथ आवडत.
मग कानातलं घ्या.
कसं आहे, कवा कवा तर घालतो, रोज घालतो का नथ आपण?
मग कानातलं घ्या.
हा, कानातलं घेते, कानातलं मस्त. अगं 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 अगं, अजून आजीच्या खोलीत मोठी घागर आहे की, त्याला किती रुपये येतील ग?
त्याला आहे ना बघ नऊ हजार रुपये येतील बघ, जाड आहे ती.
हो, आणि ना मामंजींच्या खोलीत पण एक हे आहे, ते काय तर पितळच असं का नाही त्यांनी ठेवलेलं आहे.
काय ग?
हाय पितळचे असे दोन तीन मोठे मोठे असे आहेत वस्तू आहेत, त्या पण नेते अशी कर.
काय? हा हा हा. मग तुला पन्नास हजार रुपये घेऊन येतेच बघ तू.
हा, आणि पितळाचे आपल्या देव पण आहेत की. देव नको, देव नको, देव मग खोड करेल ना, देवाचं काही नको घ्यायला.
देऊ नको बाई.
नको बाबा, देवाचं नको. मग आता तुला सांगायचं, जाते बाजारात मस्त घ्यायचं, आता करते शॉपिंग. आता तुम्हाला हा अजून तुला सांगायचं, हे मोडते आणि ह्यातून आहे ना दोन कळशा आणते. त्या स्टील पितळेच्या कळशा काकत घेऊन घेऊन नाही ना, म्हणजे काक खूप दुखते ना. मग तुला सांगायचं, स्टीलच्या कळशा आणल्या ना पटपट पाणी भरता येईल ग.
अगं पण मग समय आपण देवाचंच आहे ते की ग.
समय काय स्टीलच्या आणल्या तर काय नाही, देव बाप्पाला सांगेन माफ कर बाबा, आम्ही पैसे लागणार होते, गरज होती, असं देव समजून घेतो, समजून घेतो.
अगं तुला शॉपिंग साठी देव कसा समजून घेईल तुला?
नाही नाही, शॉपिंग नाही, मी ह्यातून नाही शॉपिंग करणार, मी कळशा आणणार आहे. कळशातून पाणी आणेन मस्तपैकी. दररोज देव धुवायला स्वच्छ पाणी लागतं का नाही सांग बरं? मग देव कसा खोड करणार? देव नाही खोड करणार.
हम्म
कसं आहे मला डोकं, शॉपिंग पण सगळंच येते.
हम्म लय हाय.
डिचक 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 डिचक.
शेवग्याचं तुला किती रुपये येतील मला काय समजेनाच झालं.
बघू शेवग्याचं, शेवग्याला बाजारात गेल्यावर कळते किती रुपये येतात, मग मी सांगते तुला आल्यावर. बाय बाय. बिचारा बंदच कर.